नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये पूज नऊ दुर्गांपैकी पहिले मातेचे रूप म्हणून पूजल्या जाणाऱ्या शैलपुत्री मातेचे स्वरूप, या मातेची पूजा कशी करावी, उपासनेचा मंत्र, या मातेच्या जन्माची पौराणिक कथा, मंत्र आणि या मातेला कोणता नैवेद्य दाखवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीचे नऊ दिवस मातेची भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्रीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा केली जाते. माता शैलपुत्रीबद्दल आज आपण अधिक माहिती जाणून घ्या घेऊयात. अशी मान्यता आहे की हिमालय हा पर्वतांचा राजा आहे. तो खंबीर आहे, त्याला कोणीही हलवू शकत नाही. जेव्हा आपण भक्तीचा मार्ग निवडतो तेव्हा आपल्या मनात भगवंतावर अशीच अढळ श्रद्धा असली पाहिजे, तरच आपण आपले ध्येय गाठू शकतो. यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. दुर्गा देवीचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नऊ दुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मूलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. दुर्गा मातेचे प्रथम रूप आहे शैलपुत्री. तसेच शैलपुत्री देवीचे मंदिर हे काशी घाटावर स्थित स्थित आहे. माता शैलपुत्रीचे हे मंदिर अतिशय प्राचीन. शैल अर्थात हिम पर्वत. हिमालयाची मुलगी असल्याकारणाने दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाला शैलपुत्री असे म्हणतात. असे मानले जाते की जन्म झाल्यानंतर माता पहिल्यांदा इथे आली होती व इथेच विराजमान झाले. देवी शैलपुत्री हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि ते इतके जुने मंदिर आहे की मंदिराची स्थापना केव्हा आणि कोणी केली हे अद्याप कोणालाही माहीत नाही. हे मंदिर आजही श्रद्धेचे केंद्र आहे. मंदिरात देवी शैलपुत्रीच्या दर्शनासाठी दूरदूरवरून भाविक येतात. तसेच येथील मान्यता आहे की नवरात्रीच्या काळात या मंदिरात जाऊन यज्ञ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता राणीचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने या मंदिरात पोहोचतात. जी स्त्री पतीच्या दीर्घायुष्याची कामना घेऊन या मंदिरात पोहोचते तिला माता शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळतो आणि पतीला दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळतो अशी येथील श्रद्धा आहे.
आता आपण पाहूया कसे आहे माता शैलपुत्रीचे स्वरूप. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहे. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. तो शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. या दुर्गेच्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. आता आपण पाहूया माता शैलपुत्रीची पूजा कशी करावी. हिंदू पौराणिक कथांमध्ये कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करा. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, दिक्पाल, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यासह सर्व योगिनींना आमंत्रित करा. एका लाकडी पाटावर लाल कापड पसरा. त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा मूर्ती स्थापित करा. त्यावर कुंकू लावून शम लिहा. त्यानंतर हातात लाल फूल घेऊन शैलपुत्री देवीचे ध्यान करा. आता आपण पाहूया देवीच्या उपासनेसाठीचे मंत्र. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम शैलपुत्री देव्यै नमः. यानंतर भोग आणि प्रसाद अर्पण करून मा शैलपुत्रीच्या मंत्राचा जप करा. या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. ओम श शैलपुत्री दैव्यै नमः या मंत्राचाही एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर मातेच्या चरणी मनोकामना व्यक्त करून आईची प्रार्थना करून भक्तिभावाने आरती करावी. आता आपण पाहूया मातेला कोणता नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. आता आपण माता शैलपुत्रीचे मंदिर याविषयी माहिती जाणून घेऊया. शैलपुत्री माता काशी नगरी वाराणसी येथे आहे. तिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापने दिवशी जो भक्त मा शैलपुत्रीचे दर्शन घेतो त्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात असेही म्हटले जाते.
आता आपण माता शैलपुत्रीच्या जन्माची पौराणिक कथा पाहूया. शैलपुत्री मातेला सती असेही म्हणतात. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होय. वडिलांच्या विरोधात जात सती मातेने भगवान शिवाशी विवाह केला होता. त्यानंतर काही वर्षांनी एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते. परंतु त्याने शंकराला निमंत्रित केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली. तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले आहे. परंतु मला मुद्दाम यज्ञाचे आमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली बही आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिचा तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळाभेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला खूप राग आला. तिने शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले. दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले. याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव होते. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गांपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.